प्रत्येक मालवणी माणसाने मालवणीतच बोला, मालवणीत जगा आणि मालवणी जगवा. अरे बाबा हय खय आणि हे हय काय करतो?
हे झिला, अरे किती शोधलंय तुका, जुन्या खोलियरय गेल्लय, थंयसून माका ह्या तुझ्या नवीन ऑफिसाचो पत्तो गावलो.
तुमका आधी हय येवक कोणी सांगलेला? या कॉर्पोरेट ऑफिस हा माझा, कॉर्पोरेट. हय बॉसने बघितलं तर काय म्हणतलो माका? आणि हयसर मालवणी बोलतलास तुम्ही, मालवणीत बोलायचं नाही हय. हय सगळा इंग्लिश चालता, इंग्लिश.
अरे बाबा, तुझ्या आयेन खाऊक दिल्ल्यान रे, रवळनाथाचो अंगारो दिल्ल्यान रे, तो घेऊन इल्लय रे. माका मेला इल्यासारखो व्हायचं, पाणी विचारूक नाही ना रे, इतको मोठो साहेब झालो तू.
शे. साहेबाचो फोन. हा, हॅलो सर. हाँ हाँ, ओके. हाँ, आ रहा हूँ सर, 2 मिनट में. ओके. बॉसचो फोन बघितलास? बॉसने बघितल्यानसं वाटतं. आता वर बोलवलं ना, आता काय सांगू त्यांका? चला आता जाऊया.
हाँ, पेरनेकर, ये कौन लगते हैं आप तुम्हारे? मैंने नीचे सब सुना है। पिताजी है ना आपके? और आप बाहर उनको लेके खड़े हो, पानी वगैरह पूछा आपने उनसे? अगर तुम अपने बाप की इज्जत नहीं कर सकते तो कंपनी की इज्जत क्या करोगे? मैं पंजाबी होके अपनी लैंग्वेज की इतनी रिस्पेक्ट करता हूँ, तुम मालवनी होके अपनी लैंग्वेज की इज्जत क्यों नहीं करता है? काका जी, आप आइए, बैठिए।
होय रे झिला, तुकाच कदर असा रे. मी गावातसून ना आमच्या रवळनाथाचो अंगारो हाडलेलो आहे. ह्या पोराक तर माझी किंमत नाही, तुका तरी लावतोय बाबा. रवळनाथ तुझा भला करू दे.
ओके, आप बैठिए, मैं पानी मंगवाता हूँ और मेरी अर्जेंट मीटिंग है। जो आप इसको सजा देना चाहते हो वो आप देखो, ठीक है?
अरे माफ करणारो मिया कोण रे, पण एक गोष्ट तुका सांगतोय, तुका जर मालवणीचो मान ठेवचो हा, जर तुका चूक सुधरूचीच असत ना, तर या काम कर, जय जय तुका मालवणी बोलाक गावात आणि जय जय तुका मालवणी वापरूक गावात, थंय नक्की मालवणी वापर, लाजा नको.